shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दोन नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी आलेली आहेत कार्तिकी एकादशी. या कार्तिकी एकादशीचा प्रारंभ एक नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती दोन नोव्हेंबरला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहेत. त्यामुळे उदयतिथीनुसार कार्तिकी एकादशी ही दोन नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी असणार आहेत. जे विष्णू भक्त आहेत, संसारिक लोक आहेत, तर त्यांनी कार्तिकी भागवत एकादशीचं व्रत करायचं आहे आणि ही भागवत एकादशी दोन नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी असणार आहेत. आणि जे ऋषी मुनी आहेत, साधू संत आहेत, तर ते स्मार्त प्रबोधिनी एकादशीचं व्रत करणार आहेत. हे व्रत एक नोव्हेंबरला म्हणजेच उद्या शनिवारी असणार आहेत. या कार्तिकी एकादशीला प्रबोधिनी एकादशी, देव उठणी एकादशी किंवा बोधिनी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि चातुर्मास समाप्त होतो. या दिवशी वारकरी संप्रदायातील भाविक पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात, ज्यामुळे या एकादशीला खूप महत्त्व आहे. या एकादशीचं व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्या जीवनात समृद्धी येते. या कार्तिकी एकादशीचे व्रत केल्याने आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ प्राप्त होते. म्हणून या दिवशी अनेक जण उपवास करून भगवान विष्णूंची पूजा करतात. या दिवशी व्रत केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येते. जितके महत्त्व आषाढी एकादशीला दिले जाते तेवढेच महत्त्व या कार्तिकी एकादशीला सुद्धा दिले जाते. या दोन्ही एकादशी वर्षातील सर्वात मोठ्या एकादशी मानल्या जातात. धार्मिक दृष्टीने कार्तिकी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती, तीर्थक्षेत्री किंवा अनेक वारकरी पंढरपूरला जाऊन चंद्रभागेमध्ये स्नान करत असतात. या दिवशी पवित्र तीर्थक्षेत्री स्नान करायला विशेष महत्त्व दिले जाते. असं म्हणतात की या दिवशी पवित्र तीर्थक्षेत्री भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा वास असतो आणि म्हणून या दिवशी पवित्र नद्यांवरती स्नान केल्याने त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी, समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. आपलं मन, शरीर हे पवित्र आणि शुद्ध होते. परंतु सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून तुम्ही कार्तिकी एकादशीला एक वेळ उपवास नाही केला तरीही चालेल, पण अंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील, सर्व समस्या दूर होऊन फक्त एक दिवसात तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि कार्तिकी एकादशीचं संपूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होईल.
पैसा, संपत्ती येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत, हे स्नान कधी करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला रविवारी करायचा आहे. रविवारी कार्तिक भागवत एकादशी आहे, तर या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायला विशेष महत्त्व दिले जाते. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर रविवारी तुम्ही साडेचार वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला सर्व देवी देवता स्नान करत असतात. वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण स्नान केले तर या स्नानाचे आपल्याला अनेक पटीने फायदे होत असतात. परंतु ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला हे स्नान करणं शक्य झालं नाही तर जेव्हा केव्हा तुम्ही स्नान करणार आहेत, अंघोळ करणार आहेत तेव्हा तुम्हाला ही जी वस्तू मी सांगणार आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आणि या एकादशीचं व्रतसुद्धा घरातील लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी करायचं आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रामाणिकपणे कष्ट आणि मेहनत करूनही जर तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील, मनासारखं यश तुम्हाला मिळत नसेल किंवा तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रू तुमच्यावरती गुप्त वार करत असेल किंवा समोरून तुम्हाला त्रास देत असेल, शत्रूमुळे तुमचं नुकसान होत असेल, तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. तसेच जर तुम्हाला नजर बाधा झालेली असेल, नजरदोष लागलेला असेल तर अशा वेळी आपल्यामध्ये अनेक बदल जे आहेत तर ते घडत असतात. जसा की आपला स्वभाव हा चिडचिडा होतो, आपण जे कोणतं काम हाती घेतो त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, आपण सतत वाईट विचार करत असतो, तर अशा वेळी जेव्हा विशेष तिथी असते, जसे की अमावस्या, पौर्णिमा, एकादशी या तिथींवरती जर आपण स्नान केले तर आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहेत किंवा जी काही नजरबाधा आपल्याला झालेली आहे तर ती निघून जाते. म्हणून हे उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे असतात. आणि कार्तिकी एकादशी ही वर्षातील सर्वात मोठी एकादशी असल्याने जितके महत्त्व उपवासाला दिले जाते तितकेच महत्त्व स्नानाला सुद्धा दिले जाते. आणि म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पवित्र गंगेवरती जाऊनच स्नान करण्याचा प्रयत्न करा. ते शक्य नसेल तर मग तुम्ही घरच्या घरी हा उपाय करायचा आहे. हे स्नान करण्यासाठी तुम्हाला कार्तिकी एकादशीला म्हणजेच रविवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर न दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवंताचे आभार मानायचे आहेत की त्यांनी आपल्याला हा पवित्र आणि शुभ दिवस दाखवला. यानंतर आपल्याला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी घेताना जास्त कडकडीत घेऊ नका, कोमट असं पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. आणि या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे तुळशीपत्र. एकादशीचं व्रत हे तुळशीशिवाय पूर्ण होत नाही. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला अत्यंत पवित्र मानले जाते, जी भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. आणि म्हणून या दिवशी जर आपण तुळशीपत्र अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तर आपलं शरीर हे पूर्ण पवित्र होत असतं. आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहेत किंवा जे काही दोष आपल्याला लागले आहेत तर ते संपूर्णपणे नष्ट होतात. म्हणून आपल्याला दोन तुळशीपत्र हे अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. सोबतच आपल्याला एक चिमूटभर हळद टाकायची आहेत. हळद ही खूप शुभ मानली जाते आणि जेव्हा हळद आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. म्हणून चिमूटभर हळद टाकायचे आहेत आणि सोबतच तुम्हाला एक चमचाभर गंगाजल टाकायचं आहे. जर तुमच्याकडे पवित्र नदीचं गंगेचं पाणी असेल तर ते तुम्ही टाकू शकता, ते नसेल तर जिथे कुठे पूजा साहित्य मिळते तर तिथे तुम्हाला पंचवीस ते तीस रुपयांना गंगाजलची बॉटल मिळते तर ती आणायची आहेत आणि त्यातील एक चमचाभर गंगाजल हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला या पाण्याने स्नान करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा तुम्हाला मंत्र म्हणत हे स्नान करायचं आहे. स्नान करत असताना चुकूनही तुम्हाला साबण जो आहे तर तो वापरायचा नाही. फक्त या तीन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. व्रताचा संकल्प करायचा आहे, तुम्हाला व्रत देखील करायचं आहे. भगवान विष्णूंना तुळशीपत्र, पिवळी फुलं, पिवळ्या कलरचे नैवेद्य अर्पण करायचे आहेत. मूर्तीवरती छान अभिषेक करायचा आहे. धूप दीपला अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे. त्या वातीला हळदी कुंकू लावून थोडीशी लाल पिवळी करायची आहेत आणि यानंतर दिव्यामध्ये लावायचे आहेत.
हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुळशीपाशी घेऊन जायचा आहे. तुळशीपाशी हा दिवा लावायचा आहे. तुळशीला हळदी कुंकू लावायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताचा स्पर्श तुळशीच्या वृंदावनला करायचा आहे. आणि जर तुमची तुळस कुंडीमध्ये असेल तर त्या कुंडीला स्पर्श करायचा आहे आणि एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना सुद्धा तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या मनातील तुम्हाला इच्छा व्यक्त करायच्या आहेत. असं म्हटलं जातं की कार्तिकी एकादशीला जर आपण तुळशीपाशी दिवा लावून या मंत्राचे पठण केले तर आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. आपल्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते घडत असतात. म्हणून तुम्ही हा एक उपायसुद्धा कार्तिकी एकादशीला नक्की करायचा आहे. हा मंत्र इतका प्रभावी आहे की या मंत्राचं पठण केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे आपल्यावरती प्रसन्न होतात. आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी ह्या दूर होतात. आणि म्हणून तुम्हाला रविवारी कार्तिकी एकादशीला या पद्धतीने स्नान करून असा दिवा हा तुळशीपाशी लावायचा आहे आणि या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.